नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचामध्ये तुमचं मनापासून स्वागत. मित्र हो, केवळ तुमच्या प्रतिसादाने आणि स्वामींच्या इच्छेने आपण 100 भाग पूर्ण करू शकलो आहोत. आता आपण आणखी एक प्रसंग पाहणार आहोत. हा प्रसंग आहे परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती महाराजांच्या चरित्रातील. आपण नेहमीच काहीतरी बोध घेण्याचा प्रयत्न करीत आलो आहोत. व्हिडिओ ऐका, पहा आणि बोध ग्रहण करा. नक्कीच तुम्हाला मार्ग सापडेल. चला तर मग, येत आहे ना? हरिओम. केंगेरी गावावरून निघून महाराज मलप्रभेच्या तीरावरती गुर होसूर या चिदंबर दीक्षितांच्या गावी येऊन पोहोचले. तेथील मठात श्री कैवल्याश्रम स्वामी म्हणून मोठे अधिकारी चिदंबर भक्त राहत होते. त्यांच्या आग्रहामुळे त्या ठिकाणी महाराजांचा 8 ते 10 दिवसाचा मुक्काम झाला. या मुक्कामात कर्नाटकातील एक ब्राह्मण पिशाच्च पीडेमुळे त्रस्त होऊन महाराजांकडे आला होता. तेव्हा त्याला महाराजांनी मृत्युंजयाचा जप करण्यास सांगितलं. तो ब्राह्मण घरी आल्यावर त्याच्या अंगात पिशाच्चाने संचार करून सांगितलं की हा ब्राह्मण आणखी 6 महिन्यांनीच मरणार आहे, मग मृत्युंजयाचा जप कशाला म्हणून करता? हे पिशाच्चाचे बोलणे ऐकून त्याच्या घरची मंडळी फार घाबरून गेली. तशीच ती महाराजांकडे आली व त्यांनी सर्व घडलेली हकीकत महाराजांच्या कानावर घातली. तेव्हा महाराजांनी सांगितलं, पिशाच्याने जे सांगितलं ते खरे आहे. तो मृत्यू टाळण्याकरताच त्याला तो जप करण्यास सांगितला आहे. तरी निष्ठेने तो जप करा, श्री दत्त कृपेने त्याचा मृत्यू टळेल. हे ऐकून ती मंडळी समाधानाने परत घरी आली. येथेच जवळ असलेल्या डोंगरावरती यल्लम्मा म्हणून श्री रेणुका मातेचे स्थान आहे. तेथे दर्शनास जाऊन महाराजांनी देवीची स्तुती केली. महाराज आले म्हणून तेथे लिंगायत पुजाऱ्यांना सुद्धा खूप मोठा आनंद झाला. नंतर तेथून निघून घटप्रभा, विश्वामित्री या नद्यांच्या तीरावरून जाता जाता पुढे तुंगभद्रा तीरावरती हम्पी क्षेत्रात विद्यारण्य स्वामींच्या मठात येऊन महाराज उतरले. तेथून ऋष्यमूक पर्वत, पंपा सरोवर इत्यादी ठिकाणी स्नान, दर्शन, दैवतांची स्तुती करून महाराज शेषाचल पर्वतावर येऊन दाखल झाले.
तेथे कार्तिक स्वामींचे दर्शन घेतले, त्यांची स्तुती केली. या ठिकाणीच महाराजांनी कुमार शिक्षा हा ग्रंथ लिहिला. पुढे तेथून बाहुदा, करतोया या नद्यांच्या तीरावरून भार्गव क्षेत्रात महाराज आलेत. नंतर पुढे श्रीरंग, श्री शैल्य मल्लिकार्जुन वगैरेंचं दर्शन करून व्यंकोबाच्या गिरीवर महाराज येऊन पोहोचले. तेथे देवाला प्रत्यक्ष स्पर्श कोणालाही करू देत नाहीत. त्याकरता महाराज तेथे मुद्दामच राहिलेत. पण नंतर व्यंकटेशांनी पुजारांना दृष्टांत दिला. त्याप्रमाणे त्यांनी महाराजांचा शोध घेतला. महाराजांना देवापर्यंत नेऊन दर्शन व स्पर्श करू दिले. आत्ताच आपण कुमार शिक्षेचा उल्लेख पाहिला. स्वामी महाराजांनी शिक्षात्रय म्हणून एक ग्रंथ लिहिलेला आहे. त्यांनी यामध्ये वर्णाश्रमाचं महत्त्व सांगितले. हा ग्रंथ संस्कृत भाषेत कुमार शिक्षा, युवा शिक्षा व वृद्ध शिक्षा या तीन भागात लिहिला. मुख्यत्वे या ग्रंथातून ब्रह्मचर्य, गृहस्थाश्रम व संन्याश्रमाचे आदर्श महाराजांनी दाखवून दिलेले आहे. त्यामुळे शिक्षात्रयम हा ग्रंथ केवळ उपदेशावर आधारित न राहता तो अनुभवातीत असल्यामुळे अधिक प्रभावी झाला आहे. यापैकीच कुमार शिक्षा म्हणजेच ब्रह्मचर्यश्रम किंवा प्रथमाश्रमाचे पालन कसे करावे याबद्दल महाराजांनी त्यात मार्गदर्शन केलेले आहे. अद्वैत अंगी आणण्यासाठी प्रथम कोणत्या तरी विशिष्ट स्वरूपाबद्दल किंवा प्रतिकात्मक गोष्टीवरती प्रेमनिष्ठा निर्माण व्हावी लागते. बरोबर आहे ना? हे आपण आधीच पाहिलेलं आहे. श्री स्वामी महाराजांनी याच दृष्टीने दत्त संप्रदायातून श्री दत्तप्रभूंचे विशेष आविष्कारण केलेले आहे. सत्य, ज्ञान आणि अनंत या शब्दातून परमेश्वराचे स्वरूप महाराजांनी सर्वांना दाखवून दिले आणि ते मिळण्याचा प्रयत्न करणे हेच मुख्य आपलं कर्तव्य आहे. तसंच या कर्तव्याची पूर्ती कशी करावी हेही महाराजांनी सांगितलं आहे आणि ते लिहिलेलं आहे कुमार शिक्षा या भागातून. अगदी अनादिकाळापासून योगविद्येवर अनेक योग्यांनी तपश्चर्या करून स्वतःच्या देहातील आत्मज्योतीला पाहण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसून येतो. बरोबर? सर्व शक्तीने युक्त असा हा देह आपल्याला जन्मतःच परमेश्वराने दिलेला आहे.
खरं तर ज्या गोष्टी वडीलधाऱ्याकडून आपल्याला लहानपणापासून शिकवल्या गेल्या असतात त्यांच्याकडे आपण फार खूप वेळा लक्षच देत नाही. खरं आहे ना? उपासनेमध्ये सुद्धा असंच आहे. उपासनेमध्ये साधकांना दिलेली बंधनं साधक क्वचितच पाळत असतो व आपली उपासना आपल्या मर्जीने चालू ठेवत असतो. उपासनेमध्ये भेद असतात, प्रकार असतात. वेळच्या वेळी परमेश्वर किंवा सद्गुरू ते आपल्याला निदर्शनास आणून देतही असतात, परंतु ते जर वेळच्या वेळेला समजून घेतले नाहीत किंवा जाणून बुजून हटवादीप्रमाणे उपासना चालू ठेवल्यास ते स्वतःलाच तापदायक होऊ शकतात. लक्षात घ्या. म्हणजे काय, उपासनेची वेगवेगळी अंगे आहेत. त्या त्या रूपाने ती ती वापरली गेली नाही तर त्याचा परिणाम होऊ शकतो किंवा उपासनेत साधक उद्दिष्टापर्यंत पोहोचू शकत नाही. खरं तर ज्या वेळेला उपासकाला उपासना जमत नाही किंवा करायची इच्छा नसेल तर त्या साधकाने त्यावेळी निदान बळजबरीचा रामराम तरी नको करायला, तो तरी करू नये किंवा देखावा तरी करू नये. अशा वेळी स्वस्थ बसावं, निर्विचार होण्याचा प्रयत्न करीत बसावं आणि अगदीच नाही जमलं तर मनात चाललेल्या विचारांचा गोंधळ तिराहित नजरेने पाहत बसल्यात तरी सुद्धा उपासना घडू शकते. लक्षात घ्या, स्वस्थ बसा, मनातल्या विचारांच्या घडामोडींवर लक्ष द्या. हळूहळू विचार कमी होत जातील, निर्विचार होण्याला मदत होऊ शकेल. हीच तर उपासना आहे. एकनिष्ठेने केलेल्या उपासनेत परमेश्वर शक्तीला प्रकट व्हावंच लागतं आणि हेच लक्षात घ्या. असो, परत भेटू नंतरच्या पुढच्या एखाद्या प्रसंगात. Gurudev दत्त.